तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, महाराष्ट्र शासनामार्फत जे हवामान विभाग आहे त्यांनी या ठिकाणी जे आहेत पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज जारी केलेला आहे, ज्यामध्ये काही सूचना ज्या आहेत कोणत्या जिल्ह्यांसाठी देण्यात आलेले, कोणत्या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे, पुढील 5 दिवसामध्ये वातावरण कसं असेल, वातावरण प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला कुठेही भेटणार नाही. या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर दररोजचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे हवामानविषयी. तर सर्वात महत्त्वाचं आपण या ठिकाणी बघितलं तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वातावरण कशा प्रकारचं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह, कोणत्या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस पडेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, वातावरण कोणत्या जिल्ह्यामध्ये कोरडे असेल, संपूर्ण माहिती जिल्ह्यानुसार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आपला पहिला जिल्हा आहे, आपला पहिली तारीख आहे 19 तारीख, 19/3 म्हणजे 19 मार्च 2025. यामध्ये बघितलं तर कोणत्या जिल्ह्यामध्ये 19 तारखेला या ठिकाणी पावसाचा अंदाज असेल, विजेचे कडकडाट गडगडाट पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघितलं तर दोन जिल्हे जे परभणी आणि हिंगोली हे दोन जिल्हे आहेत, या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला सायंकाळच्या वेळेस संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला विजेचे कडकडाट पाहायला मिळणार आहे, वादळी वारे तुम्हाला वाहताना पाहायला मिळणार आहे आणि वाऱ्याचा वेग जवळपास 40 ते 50 किलोमीटर प्रति तास या वेगाने जे आहे तुम्हाला वारे पाहताना मिळणार आहे. वादळ तुम्हाला जास्त पाहायला मिळणार नाही, फक्त विजेचे कडकडाट थोडेफार तुम्हाला पाहायला मिळतील, जास्त तुम्हाला काही या ठिकाणी हालचाली या 19 तारखेला पाहायला मिळणार नाही. आणि इतर जे संपूर्ण जिल्हे आहेत या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, कोणत्याही या ठिकाणी प्रकारचा आपल्याला वातावरणामध्ये बदल जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार नाही, हे दोन जिल्हे सोडले तर. त्यानंतर 20 तारीख आहे, 20 तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. आता 20 तारखेला बघितलं तर खानदेशातील नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल, या 3 जिल्ह्यामध्ये जे आहेत वादळी वारे, विजेचे कडकडाट गडगडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल आणि नांदेड असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला विजेचे कडकडाट गडगडाट तुम्हाला पाहायला मिळेल. मात्र तुम्हाला पावसाची शक्यता फार कमी आहे, शक्यतो पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार नाही. जर चुकून एखाद्या ठिकाणी तुम्हाला जे आहेत पाऊस पडू शकतो, कारण की वातावरण जर निर्माण झाला तर हा जो पाऊस आहे तुम्हाला दिवसा कडक ऊन पाहायला मिळणार आहे.
40 अंश सेल्सिअसपर्यंत तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळेल आणि संध्याकाळी मात्र वातावरण थंड होईल, ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, विजेचे कडकडाट पाहायला मिळेल, वादळी वारे सुटताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि एखाद्या ठिकाणी तुम्हाला पावसाची सुद्धा शक्यता असेल 20 मार्च 2025 रोजी. त्यानंतर 21 मार्चला राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, खरंच पाऊस पडणार का, वातावरण कशा प्रकारचं आहे ते सुद्धा बघून घेऊया. 21 मार्च 2025 रोजी हिंगोली, परभणी आणि नांदेड या 3 जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट पाहायला मिळेल. इतर जिल्ह्यामध्ये संपूर्ण वातावरण हे कोरडे असेल. कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला वातावरण पावसासारखा किंवा विजेचे कडकडाट, ढगाळ वातावरण अशा प्रकारचा कोणताही वातावरण तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे 3 जिल्हे सोडले तर परभणी, हिंगोली आणि नांदेड हे 3 जिल्हे सोडले तर इतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण हे कोरडे असणार आहे. त्यानंतर 22 मार्च रोजी वातावरणामध्ये थोडाफार बदल होईल आणि 22 मार्च रोजी पावसाची शक्यता असणार आहे. आता यामध्ये बघितलं तर धाराशिव आणि लातूर या 2 जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट पाहायला मिळेल, ढगाळ वातावरण संध्याकाळी निर्माण होईल आणि तुरळक ठिकाणी पावसाची सुद्धा शक्यता असेल. त्यानंतर विदर्भामधील वाशिम असेल, वर्धा असेल या जिल्ह्यामध्ये यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असेल. वादळी वाऱ्याचा वेग 40 ते 45 किलोमीटर प्रति तासाने तुम्हाला वाऱ्याचा वेगसुद्धा पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे. किती तारखेला? 22 मार्च 2025 रोजी विदर्भातील या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. इतर जिल्ह्यामध्ये जे धाराशिव आणि लातूर आहे या 2 जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट पाहायला मिळेल आणि संपूर्ण इतर जे संपूर्ण महाराष्ट्र राहिलेले आहे त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तुम्हाला कोरडे पाहायला मिळेल, पावसाची शक्यता नसणार आहे. आता पुढील जे आहे शेवटचा आपला तारीख आहे 23 मार्च 2025. आता 23 मार्च 2025 रोजी या ठिकाणी बघितलं तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट पाहायला मिळेल आणि विदर्भामधील वर्धा असेल, चंद्रपूर, वर्धा असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल आणि गडचिरोली असेल या जिल्ह्यामध्ये हे जे विदर्भातील हे 6 जिल्हे आहेत या 6 जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल. विजेचे कडकडाट, गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असेल. हा सुद्धा पाऊस तुम्हाला सर्वदूर हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार नाही. म्हणजे आपण वातावरण सांगितलं की संध्याकाळीच म्हणजे पावसाला सुरुवात होईल असं होणार नाही. ठिकठिकाणी कोणत्याही 1-2 ठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे.
तर वातावरण हे विजेचे कडकडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल, पण तुरळक ठिकाणी हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण वातावरण सांगितलं की या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार म्हणजे सर्वदूर पाऊस नाही, फक्त ठिकठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर उर्वरित जे महाराष्ट्रामध्ये राहिलेले जिल्हे आहेत हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण हे कोरडे असणारे, कोणत्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस जे आहे 22 आणि 23 मार्च रोजी या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची सॉरी विदर्भामधील या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता असेल या ठिकाणी, आणि 23 मार्च रोजी सुद्धा विदर्भातीलच जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. आता इतर 2-3 ठिकाणी जर आपल्याला वातावरणामध्ये विजेचे कडकडाट जरी दाखवलेला असेल तरी थोडाफार तुम्हाला रात्रीच्या वेळेस तुम्हाला विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहेत विजेचे कडकडाट जे विदर्भातील जिल्हे आहेत यामध्ये तुम्हाला विजेचे कडकडाट आणि वाऱ्याचा वेग जे आहे 40 ते 50 किलोमीटर जे आहे प्रति तासाने या ठिकाणी वाहताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल त्या जिल्ह्यामध्ये गारपीट सुद्धा होऊ शकते, कारण की वातावरण जो आहे या ठिकाणी त्या रिलेटेड आहे. त्यामुळे पावसाबरोबर गारपीट, वादळी वारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे वेळेअभावी जे आहे तुम्ही सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. वातावरण तयार झाला पावसाचे रिलेटेड तर तुम्हाला सुरक्षित ठिकाणी जायचं आहे. वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे या पावसामध्ये, आणि हा जो पाऊस आहे साध्या स्वरूपाचा असेल, म्हणजे रिमझिम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार एकदाच या ठिकाणी पडू शकतो. तर तुरळक ठिकाणी हा पाऊस असेल, विजेच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्याचा हा पाऊस असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्याचा वेग सुद्धा असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हा पुढील 5 दिवसाचा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.